जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. वाचूयात भाग 10वा. प्रातःकाली राजा जनक, राजा दशरथ, राजा कुशध्वज, महर्षी विश्वामित्र आणि महर्षी वशिष्ठ प्रासादातील एका भव्य दालनात एकमेकांचा निरोप घेण्यासाठी जमले होते. सर्वांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद स्पष्टपणे झळकत होता. महर्षी विश्वामित्रांनी ज्या हेतूने रामांना मिथिलेत आणले तो साध्य झालाच. त्यासोबतच जनक, दशरथ आणि कुशध्वज या तिन्ही राजांच्या सर्व अपत्यांचाही एकाच मंडपात विवाह झाला. विवाहाच्या निमित्तानं या राजांमध्ये मैत्री संबंध प्रस्थापित झाले ते वेगळेच. महर्षी विश्वामित्र राजा दशरथांकडे बघत म्हणाले, राजन, रामाची आणि लक्ष्मणाची तपस्या आता पूर्ण झाली आहे. त्यांनी हिंस्त्र नरभक्षी राक्षसांपासून ऋषिगणांचे रक्षण केले व त्यामुळेच आमचा यज्ञ यशस्वी झाला. त्यानंतर मी दोघांना माझ्याकडे असणारी दिव्य अस्त्र शस्त्रे दिली. राम आणि लक्ष्मणाने त्यांचा अतिशय अचूक प्रयोग केल्याने ते शस्त्रविद्येत पारंगत झाले आहेत असे मी घोषित करतो. आता त्यांचा विवाह देखील झाला आहे, त्यामुळे ते प्रापंचिक जीवनात प्रवेश करण्यास सिद्ध झाले आहेत. तुम्हा सर्वांचे मंगल हो. मी आता राजप्रासादात फार वेळ थांबणे उचित होणार नाही. विश्वामित्रांनी जनकांकडे पाहिले. राजन, मी त्वरित उत्तर पर्वताकडे प्रस्थान करणार आहे. कौशिकीच्या तीरावर असलेल्या माझ्या आश्रमात माझ्या शिष्यांना माझी आवश्यकता असेल. त्यांचे अध्ययन खंडित होऊ नये बस. ऋषीवर, मी तुमचा जन्म ऋणी राहीन. तुमच्या मार्गदर्शनामुळे केवळ राम आणि लक्ष्मणच नव्हे तर भरत आणि शत्रुघ्नच्या प्रापंचिक जीवनाची अतिशय उत्तम व्यवस्था झाली. त्यांचे जीवन तुम्ही दिलेल्या विद्येमुळे तेजोमय झाले आणि तुमच्याच मार्गदर्शनामुळे सुखीसुद्धा झाले. केवळ मीच नव्हे तर इक्ष्वाकू वंश तुमचे ऋण लक्षात ठेवेल. ऋषीवर, मी तुम्हाला हे वचन देतो की माझ्या वंशातील प्रत्येक व्यक्ती तुमच्या रक्षणार्थ सदैव सिद्ध आणि कटिबद्ध असेल. कल्याणमस्तू. महर्षी विश्वामित्रांनी आसन सोडताच तिन्ही राजे आणि महर्षी वसिष्ठ उभे राहिले. महर्षी, आपल्या भेटीने नेहमीच मन आनंदित होते. आपला स्नेह कायम राहावा, वशिष्ठ म्हणाले.
अवश्य. ऋषीवर, विदेह कुळ देखील तुमचे ऋणी आहे. 4 दिवसांपूर्वी आम्ही एका उत्तम वराच्या शोधात होतो. मात्र तुम्ही केवळ सीतेकरताच उत्तम वर योजला नाही, तर उर्मिला आणि कुशध्वजांच्या कन्यांचाही विचार केला. त्यांच्याकरता या संसारातील सर्वोत्तम वर सुचवून आमचे आयुष्य धन्य धन्य केले. मी आणि माझा बंधू कुशध्वज तुम्हाला सादर वंदन करतो. राजा जनकांनीही विश्वामित्रांचे आभार मानले. प्रसन्न अंतःकरणाने महर्षी विश्वामित्र राजप्रासादातून बाहेर पडले. त्यांच्या पाठोपाठ राजा दशरथ आणि महर्षी वशिष्ठ यांनाही अयोध्येत त्वरित परतावेसे वाटले. राजन, आता आम्हालाही शीघ्रातिशीघ्र अयोध्या नगरीत परतायला हवे. राजा दशरथांनी जनकांना विनंती केली. थांबा राजन, मी तुम्हाला रिकाम्या हाती मिथिलेतून जाऊ देणार नाही. राजा जनकांनी दासदास्यांना बोलावले. दासदास्यांच्या हातात सोन्याच्या ताटांमध्ये ठेवलेले अलंकार आणि रेशमी वस्त्र होते. ते सर्व दशरथांना भेट करत जनक म्हणाले, महाराज, हे सोनेरी अलंकार आणि रेशमी वस्त्र केवळ प्रतिकात्मक रूपात येथे आणले आहेत. अशी लाखो वस्त्रे, सुवर्ण अलंकार, हजारो हत्ती, घोडे आणि सैनिक मी तुम्हाला भेट करत आहे, याचा सानंद स्वीकार करावा. तुम्ही अत्यंत स्नेहपूर्वक दिलेल्या या सर्व गोष्टींचा मी स्वीकार करतो आहे. आमच्या मुलींना अयोध्येत मुळीच परके वाटणार नाही याची मला खात्री आहे. मात्र केवळ एक औपचारिकता म्हणून मी या मुलींसोबत 100 तरुणींना अयोध्येत पाठवत आहे. त्या सर्व आमच्या मुलींसोबत दास्यांच्या आणि सखीच्या रूपात अयोध्येत राहतील. राजा दशरथांनी सर्व भेटवस्तू, प्राणी आणि सैनिकांचा स्वीकार केला व 2 मोठ्या सैन्य दलासह अयोध्येकडे प्रस्थान केले. तत्पूर्वी सीता, उर्मिला, मांडवी आणि श्रुतकीर्तीने मातापित्यांचे आशीर्वाद घेतले. डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. पुन्हा या मिथिलेत मनसोक्त राहता येईल का? पुन्हा आईवडिलांच्या छायेत निश्चिंत होऊन जगता येईल का? पुन्हा एखाद्या निवांत पहाटे मिथिलेच्या मातीचा गंध घेता येईल का? पुन्हा ते कोवळे बालपण अनुभवता येईल का? सर्व प्रश्नांचे उत्तर एकच होते, नाही. पण नियतीला कोण मुरड घालू शकते? शतकानुशतके ठरलेला प्रघात कोण बदलू शकते आणि का बदलावा? आयुष्याच्या प्रत्येक टप्प्याची मौज वेगवेगळी आहे, असा विचार करत नववधू स्वतःची समजूत घालत होत्या. उर्मिलेकरता हे दोन्ही दिवस विलक्षण वेगळे होते. काल रात्री घडलेला रोमांचक प्रसंग आणि आज प्रातःकाळी विरहाचे दुःख मनुष्याचे व्यक्त होणे किती प्रासंगिक असते ना?
मन म्हणजे समुद्र आणि भावना म्हणजे किनाऱ्यावरच्या लाटा. लाटांचा प्रवास समुद्राकडून किनाऱ्यांकडे होत असतो. मात्र मात्र नियतीस या भावनांच्या विचलित किनाऱ्यावरून स्थितप्रज्ञ अवस्था अनुभवण्यासाठी उर्मिलेला समुद्राच्या मध्यभागी जायचे होते. ती 4 क्षणाकरता या किनाऱ्यावर विहार करण्यासाठी आली होती. मात्र नियतीने खोल समुद्रात अनंत विचारांमध्ये अडकलेल्या एकट्या नौका स्वाराचे जीवन उर्मिलेकरता निश्चित केले होते. उर्मिलेचा प्रवास मिथिला सोडताच सुरू झाला. मात्र तिला आपण कोणता प्रवास सुरू केला आहे याचे अद्याप भान नव्हते. भगवान शंकराचे धनुष्य तुटणे आणि सीतेचे स्वयंवर यशस्वी होणे जितके सहज वाटत होते तितके ते सहज सोपे नव्हते. त्यामागे श्रीरामांचा अपूर्व पराक्रम होताच. मात्र त्या धनुष्याच्या अस्तित्वाला काही गूढ संदर्भ होते. ज्या धनुष्याच्या तुटण्याने राजा जनक अवाक झाले आणि ज्या धनुष्याला तोडल्याने श्रीराम हेच सीतेकरता योग्य आहेत असे जनकांना वाटते, ते धनुष्य राजा जनकांचे नव्हतेच. त्यामुळे त्या शिवधनुष्याचे तुटणे ही घटना मिथिलेपुरता किंवा विदेह कुळापुरता मर्यादित नव्हती. ज्यांच्या दातृत्वामुळे विदेह कुळाला ते शिवधनुष्य प्राप्त झाले त्या महर्षी परशुरामांच्या भावनांचा विचार होणे देखील तितकेच गरजेचे होते. मात्र जनकांच्या मनात केवळ स्वयंवर यशस्वी होण्याचा आनंद असल्याने त्यांनी या इतर परिणामांची चिंता केली नाही. दुसरीकडे महर्षी परशुरामांनी सुद्धा जनकाला कोणताही जाब न विचारता थेट श्रीरामांना गाठायचे ठरवले. मिथिलेतून अयोध्येकडे जाणाऱ्या रामाला मार्गातच अडवून ललकारणे परशुरामांना उचित वाटले. राजा दशरथ मुलांचा विवाह झाल्याने अतिशय आनंदी होते. त्यांचा आणि महर्षी वशिष्ठांचा रथ सर्व सैन्यांच्या पुढे होता. भोवताली दिसणाऱ्या निसर्गाचा आनंद घेत ते प्रवास करत होते. मात्र मात्र तितक्यात सर्वांना काही विराट पक्ष्यांचा आक्रोश ऐकू आला. आकाशात पाहिल्यावर दशरथांना दिसले की भीतीमुळे सर्व पक्षी आकाशात उड्डाण करत आहेत. कोणताही पक्षी जमिनीवर थांबला नव्हता. आकाशात विविध पक्ष्यांचे थवे जमल्याने त्या थव्यांचे ढग निर्माण होऊन सैन्यावर सावली पडली होती. प्राणी देखील त्यांचे निवासस्थान सोडून मागे पळत होते. राजा दशरथांच्या रथाच्या शेजारून अनेक मृग धाव घेत होते. या विचित्र दृश्याकडे पाहत राजा दशरथांनी महर्षी वशिष्ठांना विचारलं, गुरुदेव, एकाच वेळी अशुभ आणि शुभ शकून दिसत आहेत. या पक्ष्यांचा आक्रोश अशुभ संकेत मानावा की या मृगांचे दर्शन होणे हा शुभ संकेत मानावा? आपण पुढे मार्गक्रमण करावे का?
वशिष्ठ शांतपणे उत्तरले, राजन, विश्वात घडणाऱ्या प्रत्येक घटनेचा व्यक्तीच्या प्राक्तनाशी प्रत्यक्ष संबंध नसतो. हे असे प्रकार विश्वात ठिकठिकाणी होत असतातच. तूर्त हे जीव असे विचित्र वर्तन का करत आहेत हे बघायला हवे. निश्चितच काही कोसांवर एखादी विलक्षण घटना घडली असणार. महर्षी वशिष्ठ पुढे काही बोलणार तेवढ्यातच त्यांना दुरून येणाऱ्या महर्षी परशुरामांचे दर्शन झाले. अतिशय विशाल शरीर, चेहऱ्यावर रौद्र मुद्रा, खांद्यावर लोंबकळणाऱ्या जटा, हातामध्ये एक धनुष्य आणि भूमीलाही कंपित करणारी चाल असणाऱ्या परशुरामांनी राजा दशरथांच्या जवळ येत त्यांचा रथ थांबवला. राजा दशरथांचा रथ थांबताच ते अतिशय गंभीर स्वरात गरजले, इथे राम कोण आहे? महर्षी परशुराम मार्गाच्या मध्यभागी उभे असल्याचे पाहून चारही राजकुमार रथातून खाली उतरले. नववधूंनी आणि राजा दशरथांच्या तिन्ही राण्यांनी पालखीतून बाहेर डोकावले. परशुराम क्रोधित असल्याचे पाहून राजा दशरथांना चिंता वाटली. त्यांनी रामांच्या वतीनं परशुरामांना म्हटले, महर्षी, तुमचे दर्शन झाल्याने आम्ही धन्य झालो. मी आपली काय सेवा करू शकतो? मला फक्त राम हवा आहे. मला त्याच्यासोबत द्वंद्व युद्ध खेळायचं आहे. त्याचे गर्वहरण करण्याकरता मी इथे आलो आहे. श्रीरामांनी परशुरामांसमोर जाऊन त्यांना वंदन केले. राम जवळ येताच परशुराम म्हणाले, तू राम आहेस तर मी विदेह कुळाला दिलेले शिवधनुष्य तू मोठ्या पराक्रमाने तोडले असे मी ऐकले. ऋषींच्या मते तू खूप पराक्रमी आणि संयमी राजकुमार आहेस. आज मी स्वतः तुझ्या पराक्रमाची परीक्षा घेणार आहे. पण रामाचा दोष तरी काय? त्याने केवळ स्वयंवराचा पण पूर्ण केला. धनुष्य उचलल्यावर ते धनुष्य आपोआप तुटले. आपण कृपया क्रोधित होऊ नये. माझ्या पुत्राचा संहार करण्याच्या अभिलाषेने आपण इथे का आला आहात? राजा दशरथांनी द्वंद्व युद्ध टाळण्याचा प्रयत्न केला. कारण तुझ्या पुत्राने मी मोठ्या कष्टाने मिळवलेले शिवधनुष्य तोडले आहे. हे राम, तुला त्या धनुष्याचे महत्व ठाऊक आहे? त्रिपुरासुराचा वध करताना साक्षात भगवान शंकरांनी त्या धनुष्याचा वापर केला होता. इतके दिव्य धनुष्य तोडणाऱ्या वीराच्या पराक्रमाला तपासले पाहिजे. त्यामुळे राम, हे घे दुसरे शिवधनुष्य आणि या धनुष्यालाही प्रत्यंचा लावून दाखव. ज्याप्रमाणे राजा जनकांकडे असलेले धनुष्य भगवान शंकरांनी वापरले होते, त्याचप्रमाणे हे धनुष्य भगवान विष्णूंनी वापरले आहे.
या धनुष्याला उचलणे मनुष्यालाच काय तर कोणत्याही देवतेला शक्य नाही. मला तुझा पराक्रम बघायचा आहे. या धनुष्याला प्रत्यंचा लावली तर मी तुला द्वंद्व युद्धाकरता योग्य समजेन. उचल. परशुरामांनी त्यांच्या हातातले धनुष्य पुढे केले. दशरथांना या दोन महापुरुषांमध्ये कोणताही संघर्ष होऊ नये असेच वाटत होते. रामाच्या वतीने दशरथ बोलत असल्याने राम कोणताही शब्द बोलत नव्हते. मात्र आता परशुरामांनी ललकारल्यावर रामांनी मौन सोडले व ते म्हणाले, भार्गव, आज तुम्ही मला नव्हे तर माझ्या पराक्रमाला ललकारले आहे. त्यामुळे मी तुमच्या धनुष्यावर अवश्य प्रत्यंचा चढवेन. रामांनी परशुरामांच्या हातातून धनुष्य स्वतःकडे घेतले. क्षणार्धात प्रत्यंचा बांधली व एका दिव्य बाणाला दुसऱ्या हातात घेऊन साक्षात सशस्त्र महाविष्णूप्रमाणे उभे राहिले. त्या मंगल मूर्तीकडे पाहून परशुरामांना त्यांची चूक लक्षात आली. श्रीराम आता धनुष्याला जोडलेले बाण चालवणार आणि एखाद्या पुण्य लोकाचा नाश करणार हे त्यांनी ओळखले. परशुरामांचे गर्वहरण झाले. त्यांनी श्रीरामांचे मूळ रूप ओळखत नम्र भावे म्हटले, हे राम, मी तुमचा अकारण अपमान केला. हे धनुष्य उचलणारा नर कुणी सामान्य देव अथवा गंधर्व नसेल हे मी जाणतो. तुमचे खरे रूप मी ओळखले आहे. तुम्ही माझ्या दिव्य लोकांचा नाश करणार हे देखील मला दिसत आहे. मात्र माझी तुम्हाला आता विनंती आहे की माझ्या मनोगतीचा नाश करू नका. मी माझ्या मनोगतीवर स्वार होऊन महेंद्र पर्वतावर तपश्चर्या करता जाईन. मला माझ्या इतर दिव्य लोकांचा मोह राहिला नाही. तेव्हा हे दशरथ नंदन, तुम्ही माझ्या मनोगतीकडे दुर्लक्ष करत इतर सर्व दिव्य लोकांचा नाश करावा. मला आता त्यांचा मोह राहिला नाही. परशुरामांच्या विनंतीला मान देत रामांनी परशुरामांच्या मनोगतीला नष्ट न करता इतर सर्व दिव्य लोकांचा नाश केला. परशुरामांना त्यांचे विहित कार्य संपून आता नव्या अवताराचा काळ सुरू झाले असल्याचे लक्षात आले. त्यामुळे आता परशुरामांना त्या दिव्य लोकाची विशेष आवश्यकताही राहिली नव्हती. परशुराम आणि श्रीरामांनी एकमेकांना वंदन केले. महर्षी परशुराम शांत चित्ताने महेंद्र पर्वताकडे मार्गस्थ झाले. राजा दशरथांसह इतर सर्व कुटुंबीय श्रीरामांचा हा पराक्रम बघत होते.
सीतेला आपण कोणत्या महापुरुषासोबत संसार थाटणार आहोत याची कल्पना आली. उर्मिला, मांडवी आणि श्रुतकीर्तीला आपण किती थोर कुळात प्रवेश केला आहे याची जाणीव झाली. श्रीरामांचा पराक्रम पाहताना दशरथांसह या सर्वांना राम कुणी सामान्य पुरुष नाहीत याचा प्रत्यक्ष पुरावाच दिसला. पुन्हा रथ अयोध्येकडे निघाले. सीतेच्या, उर्मिलेच्या, मांडवीच्या आणि श्रुतकीर्तीच्या प्रारब्धाने नव्या क्षितिजाकडे प्रस्थान केले.